Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. माडग्याळ येथील आश्रमशाळेत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे माध्यमिक आश्रमशाळेत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वैशाली सनमडीकर व सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या चरित्रावरील गाणी, भाषणे सादर केले. कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून सचिन निकम, सोलापूर हे होते. जयंतीसाठीचे नियोजन शाळेचे मुख्याध्यापक संजय पाटील सर व त्यांच्या स्टाफने केले. कार्यक्रमास माडग्याळ येथील सामाजिक कार्यकर्ते लिंबाजी माळी, पत्रकार संभाजी सावंत व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते.
या ठिकाणी उपस्थित आदरणीय नदाफ सर, आदरणीय कांबळे सर, आदरणीय सर्व मॅडम आणि उपस्थित मी आतापर्यंत गेले थोडा वेळ झालं बघत होतो की तुमचे सर्वांची भाषणं आणि आता सरांनी सांगितले की जवळपास 60-70 मुलं वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतलेले आहेत. खरं तरी आनंदाची गोष्ट आहे सर. एखाद्या महापुरुषाच्या वरती बोलणं इतकं सोपं नसतं, त्यांच्या विचारांची पेरणी करणं इतकं सोपं नसतं. पण या तुमची जी भाषणं मी ऐकले त्यावेळी मला वाटलं की सर, पुढच्या वेळी तुम्हाला व्याख्याता वक्ता बोलवायची गरज भासणार नाही, कारण तुमच्या शाळेत इतके चांगले मुलं जर व्याख्यान देत असतील किंवा ते जर महापुरुषांचे विचार पसरवण्याचं काम करत असतील तर मला वाटत नाही बाहेरच्या वक्त्याची गरज आहे. नक्कीच तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि तुमच्यासाठी एकदा माझ्यासमोर जोरदार टाळ्या वाजवा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, यवनाच्या उमरट्यावरून तारुण्याच्या मैफिलीत प्रवेश करताना गुलाबी स्वप्नांचा त्याग करून ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती संभाजी महाराज, ज्यांचं जीवन खरं तर एक छावा म्हणून जगण्याचं काम केलं आणि छत्रपती शिवरायांच्या नंतर हे स्वराज्य लिलिया वाढवण्याचं काम केलं ते छत्रपती संभाजी महाराज, ज्या मातीनं आपला पुत्र या महाराष्ट्राला अर्पण केला आणि सह्याद्रीच्या कडे कपारातून संस्कार दिले त्या राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा म्हणून सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत अनेक देवालयांचा जीर्णोद्धार करण्याचं काम केलं आणि समाजाला दिशा देण्याचं काम केलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. पत्थर साडो बॉम्ब बनेंगे, भक्त बनेंगे सेना, चलो जवानो करके दिखाओ, कहने के दिन बीत गए, असं म्हणून ज्यांनी स्वातंत्र्य चळवळीला दिशा देण्याचं काम केलं ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. एका हातामध्ये झाडू, एका हातामध्ये काठी घेऊन दिवसभर गावाच्या गावं स्वच्छ करायचे आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून या भरकटलेल्या समाजाचा माथा ताळ्यावर आणण्याचं काम केलं ते संत गाडगे बाबा. ऐन तारुण्यामध्ये या देशासाठी ज्यांनी सबकुछ कुर्बान करण्याचं काम केलं ते भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, या छकडच्या माध्यमातून ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलं आणि एकही दिवस शाळेत न जाता ज्यांनी साहित्य निर्मिती केली ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. या भारतभूमीसाठी ज्यांनी ज्यांनी खरं तरी आपलं आत्मबलिदान देण्याचं काम केले या सर्वच महापुरुषांना वंदन करतो. आणि आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मी तुम्हाला मार्गदर्शन म्हणणार नाही, पण तुमच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण का केलं याचा विचार आपण सर्वांनी करणं काळाची गरज आहे. तो काळ का होता, तो काळ कसा होता आणि त्या काळामध्ये कशाची गरज होती म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊंचे संस्कार भेटले. जिजाऊंचे संस्कार का भेटले तर त्यावेळी पाठीवरती ढाल, हातात तलवार आणि घोड्यावरती मांड घेऊन जीवन होता. आज आपल्यासारखं ऐषारामी जीवन नव्हतं. ते जीवन जगत असताना आज त्या तत्कालीन काळामध्ये यवनांचा नंगानाच या भारतभूमीवरती होता. या भारतभूमीला जर स्वातंत्र्य मिळवायचं होतं तर स्वातंत्र्य निर्माण करा आणि स्वतःचं स्वराज्य निर्माण करणं काळाची गरज होती. आणि म्हणून जिजाऊंनी संस्कार दिले, छत्रपती शहाजीराजांनी संस्कार दिले आणि त्या संस्कारातून प्रेरणा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं. ते स्वराज्य निर्माणच केलं नाही तर ते वाढवण्याचं काम केलं. ती प्रेरणा तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण व्हावी. कदाचित या प्रशालेची भूमिका ती असावी म्हणून इथं जयंती साजरी केली जाते आणि तीच भूमिका ठेवून आपल्याला वाटचाल करायची आहे. मित्रांनो, मी त्यांचा इतिहास सांगणार नाही, पण त्यांच्या इतिहासातून आपण काय घ्यावं ही भूमिका आज या ठिकाणी मांडणं आवश्यक आहे. कारण मला माहित आहे आज 21वं शतक आहे, कम्प्युटरचं युग आहे. या युगामध्ये या विचारांची का गरज पडते? कारण त्यांनी निर्माण केलेले जे विचार आहेत, त्यांनी दिलेले ते विचार आहेत, ते मला वाटतं चंद्र सूर्य असेपर्यंत ते आपल्याला काळाची गरज आहे आणि म्हणून आपल्याला त्या विचारांची खरं तरी त्या विचारांसोबत आपल्याला जाणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणलं की किंवा छत्रपती शिवाजी महाराज जरी म्हणलं तर आपल्या सर्वांच्या अंगावरती काटे उभे राहतात. आज छावा नावाचा चित्रपट आलाय, कदाचित तुम्ही पाहिला नसाल, परंतु आज छावा चित्रपट रिलीज झालाय. पाहिलेलं मी पाहिलं, रील्स पाहिल्या त्या युट्यूबवरती.
अनेक युवती, अनेक युवक रडत होते त्या चित्रपटगृहामध्ये, कारण त्या छाव्यानं निर्माण केलेलं ते नंतर छत्रपती शिवरायांच्या नंतर ज्यांनी स्वराज्य खरं तरी वाढवण्याचं काम केलं आणि त्या स्वराज्याचा झेंडा अटकेपूर येण्याचं काम केलं, तर छत्रपती संभाजी महाराजांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. का कराव्या लागल्या? कारण त्यांना गरज नव्हती. मुघलांच्या समोर जर ते नतमस्तक झाले असते किंवा मुघलांच्या समोर जर त्यांच्या पुढे जर अपमान सहन केला असता तर त्यांच्या वाट्याला आलं नसतं. परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी स्वाभिमान जागा ठेवण्याचं काम केलं. या भूमीमध्ये स्वाभिमान जागा ठेवला म्हणून त्यांना या हलापेष्टा सहन कराव्या लागल्या. आणि ते विचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या चरित्रातून आपल्याला घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला आपली वाटचाल पुढे करायची आहे. कारण तुम्ही सर्वजण मला वाटतं पहिली ते आठवी पर्यंतचे इथं विद्यार्थी दिसत आहेत. या पहिली ते आठवी मध्ये आपण शिक्षण घेत असताना त्या विचारांची कुठेतरी प्रेरणा तुमच्या आमच्या मनामध्ये असायला पाहिजे. कारण मला सांगा, आपले सगळेच पालक कुठेतरी शेतकरी असतील, कुणी कष्टकरी असतील, आपण सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येतो. या विचारांच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं आहे. कारण 70-80 मगाशी मला सरांनी सांगितलं की जवळपास 70 विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. तुमच्यामध्ये सामर्थ्य आहे. कदाचित काय 70 विद्यार्थ्यांनी वक्तृत्व केलं असेल, काही आमच्या ताई रांगोळी काढत असतील, काही आमच्या ताईंकडे नाचण्याचं कौशल्य असेल. आपल्या कौशल्याला ते धार देण्याचे आणि हे खरं तर शालेय जीवनाचं वैशिष्ट्य आहे. शाळेमध्ये कधी भ्यायचं नसतं, कधी घाबरायचं नसतं, कारण शाळेतलं जेवण हे आपल्याला शिकण्यासाठी असतं. भले चुकू द्या, चुकलं तरी तुमचे मित्र आहेत समोर. म्हणून आपल्या कौशल्याला आपल्यामध्ये असलेलं उभारी देण्याचं काम ही शाळा करते. या शाळेचं करावं तितकं कौतुक थोडं आहे. पाटील सर असेल, त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून कौतुक करतो. इथून पुढे तुम्ही चांगल्या पद्धतीनं, आमची ताई ही सूत्रसंचालन करण्याचं काम करते, उत्तम पद्धतीचं सूत्रसंचालन आहे. कदाचित एखादा शब्द चुकला असेल, पण त्या ताईने केलेला प्रयत्न, तिचं धाडस, या वयामध्ये हे धाडस ही काळाची गरज आहे आणि ही शाळा ते देते. हे खरं तरी शिवरायांच्याकडून घेण्यासारखं आपल्याकडे कौशल्य आहे. छत्रपती शिवरायांच्या सोबत कोण होते हो? 18 पगड 12 बलुतेदार समाजातले मावळे होते. तुम्ही कधी तो भाग पाहिलाय का? रायगड, तोरणागड, रायगड, कधीतरी रायगड पाहण्याची संधी मिळाली, कदाचित सहल केली असेल तुमची रायगडला वगैरे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.